Good morning.
मी वाटली पपल वाटली.
काय करतो तू?
मी बाबल वाटली.
पेपर वाचला? कसा वाचला पेपर? दाखव बरं मला, काय वाचलं तू?
मी मी वगैरे.
काय करायचे आहे?
मी मी
हाय, हॅलो. आज आहे मंगळवार. काय बोलायचंय तुला? मला बोलू देत नाही, स्वतः पण बोलत नाही. बोल, काय बोलायचंय? आ हा परम आहे ना, काही एक करू देत नाही मला, ना नीट व्हिडिओ करू देतो ना नीट बोलू देतो. इकडे ये, इकडे. त्यांना सांग, अलेक्सा कशी करते आपली? अलेक्सा ए
बो बो
अशी करते. तुला कशी आवाज देते? परम. अलेक्सा त्याच्या मामाकडचं डॉग, त्याचं नाव आहे अलेक्सा. आणि आज सकाळपासून परमला अलेक्साची आठवण येते, तर असंच करतोय अलेक्सा सारखं. अलेक्सा कशी आवाज करते रे? कशी भुकते ती? भुकते. ओ बापरे, ओ बापरे, हे काय असं? हे काय? ओ बापरे, ओ बापरे, कोणी शिकवलं असं? हे बघा, हे बघा, हे बघा चाळे बघा परमचे. ओ बापरे बाई, असं असं. जाऊ दे, त्यांना पप्पी देऊन दे. जाऊ दे, त्यांना पप्पी दे ना अशी. काय बोलायचंय तुला? चला, हे परमचं ना काही बंद होत नाही. आता आवरते, स्वयंपाक करते. परम, काय चाललंय तुझं? बोल, पट्ट पट्ट बोल, तुला काय बोलायचंय? आ मोबाईल बघतो. बोल, अजून काय बोलायचंय त्यांना? हाय हॅलो करून दे. हाय हॅलो म्हण त्यांना. काय डिशूम मारायचंय? बरं जाऊ दे, त्यांना पप्पी दे. तू पप्पी कसा देतो? तू काय बोलतो? न्यू न्यू कपडे माहिती त्यांना, न्यू न्यू कपडे असं. चल ठेवू का मग आता? <laughs> चला आवरते, भेटते तुम्हाला थोड्याच वेळात. चला. परम इतका आगाऊ आहे, त्याला मी पाकिट खाऊ देत नाही दुकानातले, त्यामुळे त्याला एक पाकिट भेटलं मागच्या कॉटवर, तर तुम्हाला दाखवते हा, तो कसा लपून लपून खातोय. त्याला असं वाटतंय की मम्मीला मी दिसतच नाहीये. तुम्हाला दाखवते एक सेकंद. बघा त्याने काय आयडिया केली आहे. टिपॉय सरकवून घेतला, वरून एक उशी ठेवली, साईडने एक उशी ठेवली, आणि हे बघा कसं चोरून चोरून खातोय ते बघा. अरे चोर बाबू, तू पाकिट खातोय चोलून चोलून. ते बघा, त्याला असं वाटतंय की मम्मीला दिसत नाहीये. तुला मी पाकिट खायला लावलंय? हा, तुला काय वाटतंय असं असं चोरून चोरून मला दिसणार नाही तुझं पाकिट खाणं? असं दिसणार नाही मला? छी गानेलदा पाकिट नाही खाऊ दे मला, दे, नको खाऊ. हा ठेवून देऊ.
नको खाऊ ना, नको खाऊ. मग तू असं डोकं कसं काय लावलं लपून खायचं?
दे ना.
आ एवढं डोकं आहे तुला? हे बघ, हे बघा कसं खातो पा, कसं खातो पा. छी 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 छी, कसे कसे, छी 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 छी, छान म्हणतो. <laughs> शी आहे बेटा परम, असं खाऊ नाही. ते बघा हात भरला ना, जाता हँडवॉश करून घे. हा हा कोणता उद्योग आहे परम? जर त्या पादलीवरून पडला तर हा फटके देऊ का तुला मी थोडीशी? काय केलं तू? हँडवॉश केला आणि पडला असता असा तर, पडला असता असा तर का रे परम? तू का बरं एवढे उद्योग करतो? तुझे उद्योग करणं बंद नाही होत का काही परम? इकडे ये लवकर, बाहेर निघ. हँडवॉश केले, उद्योग करतो नुसता. सॉरी म्हण, इकडे बघ, इकडे बघून सॉरी बोल. सॉरी, it's okay बेटा. पप्पी दे मला, पप्पी दे. तिकडे नाही, हे बघ इथं, इथं पप्पी दे. दे बघ तू मला, त्यांनी मला दे मला. अ परम परम तू काय एवढे चाळे करतो रे नालायक. मला पप्पी दे बोलली तिथं पप्पी देतो. खरंच परम म्हणजे आगाऊ कोण आहे? आता आम्ही चाललोय बाहेर, ते कुठे जातोय काय करतोय तुम्हाला दाखवते मी थोड्याच वेळात. तू कुठे चाललाय? ऑफिसला? तुझे काय सायकल घेऊन जाऊन दाखव बरं सायकलवर कसं जातो तू ऑफिसला. बापरे बघा परम निघाला ऑफिसला. परमला टाटा बाय बाय करा बरं सगळ्यांनी. बाय परम, बाय. आता आम्ही आलोय भिशीसाठी, तर भिशी चालवणारे आहेत आमच्या आका. आका इकडे बघा, या आहेत चेअरमन, मेन चेअरमन, आणि तिकडे आहे आमच्या फ्युचर मधले चेअरमन की ज्या आका नंतर भिशी चालवतील. आका किती वर्षापासून चालवताय तुम्ही?
मग वीसच्या पुढे झाले ना, वीस वर्षाच्या.
वीस वर्षापासून. आणि आमचा फक्त अक्कावरच भरोसा आहे म्हणून आम्ही कुठेच जात नाही. तर बघूया आज आमचा कितवा नंबर लागतोय, नशीब खुलता का नाही.
इथे त्यांनी स चिठ्ठ्या बनवल्या होत्या, नंबर्स टाकले होते आणि त्या आता सगळ्यांसाठी चिठ्ठ्या खाली टाकत होत्या. जेवढे भिशीमधले आमचे मेंबर आहेत तेवढ्यांनी पुढे येऊन आपले आपले एक एक चिठ्ठी उचलली आणि त्यात प्रत्येकजण बघत होतं की माझा कितवा नंबर आला, कितवा आला. काही जण खुश होते तर काही जण नाराज होते. मात्र मी खूप खुश होते कारण माझा तिसराच नंबर आलेला होता आणि आमचे दोन नंबर असल्यामुळे माझा एक सातवा आणि एक तिसरा असे दोन नंबर आले. आणि प्रत्येकजण म्हणजे कोणाचा लास्ट तर येणारच आहे आणि काहींचा लवकर लागतोच, त्यामुळे काही इश्यूज नसतो. पैसे तर सगळ्यांनाच भेटतात, पण ज्याचा लवकर येतो त्याला मात्र खूप आनंद असतो. त्यातली एक मी होती, मी खूप हॅपी होते. आणि आम्ही आताच गेलेलो होतो भिशीला फोडण्यासाठी ॲक्च्युली, तर तिथे माझा लागला एक तिसरा नंबर आणि एक सातवा नंबर. दोन नंबरच्यासाठी की आमचे दोन नंबर असतात म्हणून. आणि तुम्ही भिशी चालवतात का? तुम तुमच्याकडेही अशी भिशीची प्रथा आहे का? नक्की कमेंटमध्ये सांगा. हो ना शिवाय? शिवाय पण आलेला होता तिथे गंमत बघायला. त्याला असं वाटतं की इथे काय चाललंय खेळ, म्हणतो मम्मी कोण जिंकलं कोण जिंकलं. हो ना शिवाय? चला तर मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते. ब्लॉग आवडल्यास लाईक करा आणि
लाईक करा आणि बऱ्यासाठी सबस्क्राईब करा,
आणि असेच आमचे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी आम्हाला आणि सबस्क्राईब करा.
लाईक करा Bye, good night.
Bye, good night.